Balen Shah हे Nepal चे नवे पंतप्रधान होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. बालेन शाह हे काठमांडूचे विद्यमान महापौर आहेत. रॅपर ते राजकारणी असा बालेन शाह यांचा प्रवास राहिलेला आहे. दोन हजार बावीस मध्ये सोशल मीडियावरील बालेन इफेक्टमुळे ते प्रचंड चर्चेमध्ये आलेले होते. पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिल्यानंतर नव्या पंतप्रधान पदासाठी बालेन शाह यांचं नाव पुढे येताना दिसतंय. सिव्हिल इंजिनियर असलेले बालेन शाह दोन हजार बावीस मध्ये काठमांडू महापौर पद स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढलेले आणि ते विजयी झालेले होते. भ्रष्टाचार विरुद्ध शून्य सहनशीलता, शहर स्वच्छता मोहीम, शाळांची सुधारणा, कर चुकवणाऱ्या खासगी संस्थांवर कारवाई ही त्यांच्या कामाची वैशिष्ट्य ठरलेली आहेत. जेनझींचे हिरो अशी त्यांची ओळख असून Nepal मधील तरुण पिढीला बदल हवाय. बालेन शाह आज संपूर्ण भारतीय उपखंडातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या युवा सुधारक नेत्यांपैकी एक ठरलेले आहेत. तर हे बालेन शाह नेमके कोण आहेत पाहूयात. बालेन शाह हे काठमांडूचे महापौर आहेत. बालेन Nepal मधील तरुणांमध्ये लोकप्रिय आहेत. टाइम मॅगझिनमध्ये दोन हजार तेवीस साली शंभर प्रतिष्ठित व्यक्तींमध्ये त्यांच्या नावाचा समावेश होता. The New York times कडूनही बालेन शहांची दखल घेण्यात आलेली होती. बालेन शाह यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे राष्ट्रीय पातळीवर वादविवाद होत होता. बालेन यांची जीवनशैली नेपाळी तरुणाईसाठी रोल मॉडेल ठरलेली आहे. सिव्हिल इंजिनियर म्हणून बालेन शहांच्या करिअरची सुरुवात झाली. रॅपर म्हणूनही त्यांनी त्यांचं नशीब आजमावलं. राजकारणात प्रवेश करताच काठमांडूच्या महापौर पदाची निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. प्रस्थापित राजकीय पक्षांना कंटाळलेल्या नेपाळी तरुणांनी त्यांना नायक बनवलेलं आहे.
Zee चोवीस तास.